बारामतीमध्ये महादेवराव जानकर आमचे मित्रच आहेत त्यांच्यावरती काही मी टीका करणार नाही माझे थोरले बंधू आहेत पण त्यांनी सांगितलं हा जात बदलणारा माणूस आहे आरक्षणाची फसवणूक करणारे या तालुक्यामध्ये येऊन आम्हा सर्वांची फसवणूक करणारे यांना नुसता धनगर चालेल का त्याला जातीचा जा खाटीकच पाहिजे का नाही पाहिजे आणि म्हणून मित्रांनो ज्यानी ज्यानी फसवणूक केली याच ठिकाणी पाठीमागच्या चार दिवसापूर्वी सभा झाली होती आणि त्या सभेमध्ये सांगितलं होत किंवा सांगणं अपेक्षित होत या तालुक्यासाठी काय दिलं याच तालुक्यासाठी स्पेशल मोदीजींनी सभा घेतली होती या तालुक्यामध्ये विकासाचा पूर आला या तालुक्याला हे दिलं तेव्हा उत्तमराव जानकराला हत्ती दिला हे सांगितलं नाही चिचुका दिला असता तरी ते तरी सांगायला पाहिजे होत त्यांनी काय सांगितलं तुम्ही अकलूसकर मंडळी सगळी सभा ऐकली असेल बायका अशा बोट मोडतात का नाही त्या उत्तमराव जानकरांचं जा वज आठोळ होईल देव ते दे। काय ते सत्यानाश होईल विठ्ठल त्याचा सत्यानाश करेल बरोबर आहे का मित्रांनो विठ्ठल आमची काळजी घेईल आमच्या पाठीमागं उभा राहील तोही आमचा देव आहे आमचा बेरोबा असेल भंडोबा असेल आमचा महादेव असेल हेही आमचे देवच आहेत तुमच्या पक्षामध्ये आला की लगेच राम आणि पक्ष सोडला की तो दहशतवादी ती गुंडगिरी तो लगेच दाऊद इब्राहिमे होतो सत्तेवरती येताना तुम्ही लाखो लोक असे घोटाळे बाज आहेत ह्या सगळ्यांचा पैसा आणायचा आणि गोरगरीबाला वाटायचा आहे आपल्या राज्यात एक माणूस गावला सत्याहत्तर हजार कोटीचा घोटाळा करणार आदल्या दिवशी कावळा होता सगळ्या महाराष्ट्राला लावून लावून उरलेला चुना त्या कावळ्याला लावला आणि त्याचा बगळा केला पांढरा शुभ्र बगळा आता मतदार रूपी मासे उडकतोय ज्या वेळेला पवारसाहेब यांचे मुडदे पडतील ना त्यावेळेला तुम्ही मतदार रुपी माशेने ते इचून, इचून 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 खाया जाय मित्रांनो निश्चितपणानं नेतृत्व हे नेतृत्व असत कुणी आयरा गायरा न कायरा फटून गेला म्हणून नेतृत्व कधी विजत नाही मला वाटतं सत्तेपेक्षा पवार साहेबांना ही लढण्याची जिद्द विरोधी पक्षामध्ये राहून ह्या सर्वसामान्य माणसाच दुःख त्याला सत्तेमध्ये मजा येत नाही गेले पंचवीस पाच वर्षापूर्वी पाच पन्नास माणसं फुटली होती आणि आताही चाळीसच्या गट्ट्यानं गेलेले आहेत गडी मित्रांनो एवढी दहशत एवढी दहशत मी माझ्या आयुष्यात पाहिली नाही आणि तीन चार वेळा फडणवीस साहेबांशी चर्चा झालेली असल्यानंतर सुद्धा त्यांना वाटत होत हा उत्तमराव जानकर आपल्या गळाला लागेल मी सांगितलं मला वेळ नाही मी माझा मार्ग ठरवलेला आहे आम्ही प्रायचित्त घ्यायचं ठरवलेलं आहे तुमच्या फसवणुकीला कंटाळलेलो आहे तरी सुद्धा सांगितलं तुमच्या दोन तासापेक्षा जास्त वेळ घेत नाही तुम्हाला स्पेशल विमान बारामतीला पाठवतो हो एक तास यायचा आणि एक तास जायचा इथं दहाच मिनिटाचा वेळ घेतो मित्रांनो त्या ठिकाणी सगळं काय चंद्र सूर्य सोडून सगळं काय द्यायचं ठरलं काय राखलं नाही अगदी गडकरी नितीन अमित शहापर्यंत नेऊन पक्का शब्द देतो आमच्यावरती विश्वास नाही पण मित्रांनो मी मित्राला दिलेला शब्द पाळतो शत्रूला सुद्धा दिलेला शब्द दिलेला शब्द पाळणारा हा उत्तम जानकर आहे हात मोडेल पाय मोडेल याची चिंता केली नाही मला माहित होत या तालुक्यातल्या माझ्या बाजूचे एक लाख आणि माहिते पाटलांच्या बाजूचे एक लाख दोन लाख लाख लोक हाताची झोळी करून मला त्या ठिकाणी जेलतील खाली पडू मला त्या ठिकाणी जेलतील खाली पडू देणार नाही म्हणून मी विमानातून उडी टाकली मित्रांनो संघर्ष सुद्धा माझ्या रक्तामध्ये आहे आणि हा संघर्ष काय अजितदादा सारखा नाही अजितदादानाही पवार साहेबांनी सांगितलं होतं अरे थोडी कळ काढ वर्ष सहा महिन्याचा काय फरक पडतोय तुला गंगेचं पाणी पासतो मृग नक्षत्र जवळ आलाय निवडणूक जवळ आली नहीं मल्लिये मेरा गटरी से पानी पीन तहान बागवा मला वरती शेर मनावा है। सब कुछ जल गया है अब बचा ही क्या है सब कुछ जल गया है अब बचा ही क्या है पवार साहब आप है तो जला ही क्या है जला ही क्या है